नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आज अतिशय महत्त्वाच्या काही घडामोडी घडलेल्या आहेत, याबाबतचीच माहिती आपण सध्या जाणून घेणार आहोत. सध्या आपण केज या ठिकाणच्या न्यायालय परिसरामध्ये आहोत आणि याच न्यायालयामध्ये आज सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील चार आरोपींच्या बाबतची सुनावणी सुरू आहे. न्यायालयामध्ये अ, विष्णू चाटे, जयराम चाटे, महेश केदार आणि प्रतीक घुले या चार आरोपींच्या संदर्भातली सुनावणी सुरू झालेली आहे. सरकारी वकिलांकडून खंडणी प्रकरणामध्ये विष्णू चाटेला सात दिवसांची पोलीस कोठडी मागितलेली आहे, तर इतर आरोपींना हत्या प्रकरणामध्ये पंधरा दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केलेली आहे. एकीकडे ही सुनावणी पार पडत असताना दुसरीकडे सर्व पक्षीय नेत्यांनी आज राज्यपालांची भेट घेतली. यामध्ये संभाजीराजे छत्रपती, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, विजय वडेट्टीवार, सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग सोनवणे, ज्योती मेटे यांच्यासह इतरही काही नेते होते ज्यांनी राज्यपालांची भेट घेतली. या भेटी दरम्यान त्यांनी राज्यपालांकडे एक पत्र देखील सुपूर्द केलंय. या पत्रामधून मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याची मागणी करण्यात आली आहे. जोपर्यंत ही चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आलेली आहे. दुसरीकडे केजच्या न्यायालयामध्ये आज ही सुनावणी पार पडत आहे. आणि तिसरं म्हणजे याच प्रकरणातली एक महत्वाची अपडेट आहे. या हत्या प्रकरणामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी परभणीमधून मंत्री धनंजय मुंडे यांच्याबद्दल काही वक्तव्य केलेली होती आणि या वक्तव्यानंतर मुंडे समर्थक हे आक्रमक झालेले होते. कालपासून धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्यांकडून एकूण चार गुन्हे जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांच्यावरती दाखल करण्यात आलेले आहेत. यामध्ये केज पोलीस स्टेशन, बीडचं शिवाजीनगर पोलीस स्टेशन, अंबाजोगाई आणि परळी या चार पोलीस ठाण्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यावरती अदखलपात्र स्वरूपाचे गुन्हे हे दाखल करण्यात आलेले आहेत. मात्र आता सध्या जी सुनावणी पार पडते केज न्यायालयामध्ये, त्या सुनावणीमध्ये नेमका काय निर्णय दिला जातो याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. काही वेळापूर्वीच दोन्ही बाजूचा जो युक्तिवाद होता तो पूर्ण झालेला आहे आणि हा युक्तिवाद पूर्ण झाल्याच्या नंतर आता न्यायालय जे आहे ते काय नेमकं निर्णय देतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र आजच्या दिवसभरामध्ये अतिशय महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत आणि यामध्ये अतिशय महत्त्वाचे घडामोड म्हणजे गेल्या वीस मिनिटांपूर्वी मंत्रालयामध्ये अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार हे दाखल झाल्यानंतर तातडीनं त्यांची भेट घेण्यासाठी मंत्री धनंजय मुंडे हे दाखल झालेले आहेत. गेल्या पंधरा ते वीस मिनिटांपासून मंत्री धनंजय मुंडे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे हे नेते असल्यानं या दोन नेत्यांमध्ये मंत्रालयामध्ये गेल्या पंधरा ते वीस मिनिटांपासून चर्चा सुरू सुरू असून अजित पवार नेमकं कुठल्या निर्णयावरती पोहोचतात हे पाहणं अतिशय महत्वाचं आहे. आणि संपूर्ण राज्याचं जे लक्ष आहे ते आता या अजित पवारांच्या निर्णयाकडे लागलेलं आहे आणि दुसरीकडे म्हणजे या केजच्या न्यायालयाच्या भूमिकेकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एकूणच संपूर्ण राज्याचं लक्ष या दोन घडामोडींकडे लागलेलं असताना तिसरीकडे मात्र विरोधी पक्षा नेत्यांनी जी राज्यपालांची भेट घेतलेली आहे यामधून नेमकं काय साध्य होतं हे पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कार्तिक ठाणे सोबत मी अशोक काळकुटे, LADHA NEWS, केज बीड.